नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लावी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव निफाड या ठिकाणी अवकाली एक क्विंटल जात आहे लोकल तूर ज्याची दर सहा हजार सातशे एकसष्ट रुपये क्विंटल बघा तसे पुढील बाजार समिती राहुरी वांबर या ठिकाणी अवकालेली बावीस क्विंटल जसे दर सात हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल सर्वसाधारणतर सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे लोकल टूर बघा तसे पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी आवकालेले पाचशे पंचावन्न क्विंटल ज्यासी दर सात हजार चारशे अठ्ठावीस रुपये क्विंटल सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल जाता आहे लालतूर बघा तसे पुढील बाजार समिती धरणगाव या ठिकाणी आवकालेली तेरा क्विंटल ज्यास दर सात हजार शंभर रुपये क्विंटल सर्वसाधारण सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लालतूर बघा तसे पुढील समिती पाथर्ड या ठिकाणी अवकालील एकशे पस्तीस क्विंटल जसे दर सात हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल सर्वसाधारण दर सात हजार